सॉरी सर, मला माहिती आहे. चालू आहे तुझा
कापून टाक ना हात पाय.
आता बघ.
आता तर त्याचा पायच कापून टाकेन.
तो पायच कापतो.
उंच आहे तो माझ्यापेक्षा.
त्याच्यावर प्ले प्ले प्लेवरती.
ते दोन कर त्या दोन कर ते लिस्ट आहे
हे किशन माझं
टिश्यू.
घेतलंय ना कुठे?
अडकला, पाय अडकला मला.
Sir sir.
बस, खाली बस.
अरे.
दिसतंय का?
Okay okay.
2 minute sir, 2 minute.
Sir, समोर एक.
सर, एक समोर लुक. Yes sir.
Yes.
Mobile थोडं मागे.
थांब थांब थांब, आपल्याला.
मुख्यमंत्री महोदयांनी जे सांगितलं होतं आपल्याला की नाविन्यपूर्ण उपक्रम, त्याच्यामध्ये माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही CCTVमध्ये जे आहे ते बऱ्याच वेळेला कोकण परिक्षेत्र.
इकडं बघून सांग म्हणजे.
सर, थोडं पुढे या ना सर.
सर, पुढे या ना सर, सेंटरला या ना.
हां, बस बस.
तर ह्याच्यामध्ये जे आहे ते बेसिकली आपण जेवढे काही CCTV लोकांच्या सहभागातून लावले, आम्ही एक CCTV नागरिकांच्या सुरक्षेसाठी अशा प्रकारचा उपक्रम राबवला.
ते विनू पीछे विनू.
दाखवा मला.
पाणी टाकी दाखव, कुठला आहे तो याचा?
नाही, कुठला आहे हा?
हा, खडवली खडवली.
नाही, तिथून दाखवा मला.
पूर्ण जिथून आपली हद्द सुरू होते ते उसगाव पोलीस स्टेशन सर, या उसगाव कॅमेरा.
ओके.
तिथून आपली हद्द सुरू होते. पुढे गणेशपुरी, अंबाडी नाका, महापोली.
हा महापोलीवाला आहे.
पूर्ण गणेशपुरी पोलीस स्टेशनचा प्रत्येक मेन मेन एरिया कव्हर केला सर आपण.
तर ब्लॅक स्पॉट कुठले याच्यात महत्वाचे?
आता याच्यात हायवेचा आहे का?
हो सर, हायवे.
जवळजवळ 4000 कॅमेरे, म्हणजे आपण 4000 कॅमेरे जवळ एनलिस्ट केलेले आहेत. प्रत्येक ठिकाणी ज्या काही मंदिरला लागलेले आहेत किंवा कुठल्या एखाद्या ठिकाणी हॉटेलला लागलेले आहेत किंवा बँकेच्या ठिकाणी लागले, ज्वेलर शॉपच्या ठिकाणी लागले, असे सगळे कॅमेरे आपण एनलिस्ट केले आणि त्याप्रमाणे IP base सगळे कॅमेरे कुठलाही खर्च नाही होत होता, फक्त आपल्याला TVचा खर्च आणि त्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी कंट्रोल रूम तयार केला. हां, म्हणजे त्या सुरक्षेसाठी म्हणून घराच्या समोर लावला, कोणी बँकेच्या समोर लावलेला आहे, कोणी रेस्टॉरंटच्या समोर लावलेला आहे, अशा प्रकारचे IP base सगळे कॅमेरे आपण त्यांच्या परवानगीने एनलिस्ट केले आणि त्यांचं फक्त कुठलंही त्यांची प्रायव्हसी नाही, बाहेरचा रस्त्यावरचा कॅमेरा आपण इथे बसून बघू शकतो. आणि
हे बघा सर, हे बघा, थोडीशी टॅग आलाय तो.
याच्यामध्ये कसं आहे की एका ठिकाणी जे आहे ते एका ठिकाणी जवळजवळ 64 कॅमेरे दिसतात. 64 कॅमेऱ्यापैकी आम्ही एका मोठा स्क्रीन केला. आता आम्हाला वाटलं की कुठला लॉ अँड ऑर्डरचा इश्यू.
हे बघताना पाहिजे
हॅलो.
अजून पुढे जावा तिकडे.
फक्त चेहरा आमच्या
या बाजूला चेहरा.
हॅलो.
हा हा.
या साईडला.
हॅलो. स्वामी सरच दिसत नाहीत. हॅलो हॅलो, बोला बोला, हां बोला. अरे
नाही,
बाईट घेऊया ना आपण, थोडं इथेच घेऊ, पण थोडं जवळ घेऊ. आम्ही येऊ त्या साईडला.
नाही नाही,
बाईट इधर लेके.
आणि किती पोलीस निरीक्षक तैनात असणार आहेत?
नाही, आता आपण किती स्क्रीन, आता सध्या 10 स्क्रीन आहे आणि जसजसे कॅमेरे वाढतील तसतसे आमचे स्क्रीन सुद्धा वाढणार आहे.
आणि पोलीस कर्मचारी सर?
बाकी जिल्ह्यामध्ये सुद्धा ही स्कीम आपण राबवू. काही ठिकाणी ऑलरेडी CCTV कॅमेरे आहे. हो, आपण बाकी जिल्ह्यांमध्ये सुद्धा ही स्कीम राबवू ना.
तर नागपूरप्रमाणे कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी आपल्याकडे कशा प्रकारचा अलर्ट घेण्यात आलेला आहे?
नाही, तो वेगळा मुद्दा. आपण आज याच्याविषयी बोलू.
ग्रामीण भागात Crime रेट
नाही, कशाबद्दल?
Crime रेट आपला जो आहे तो ग्रामीण भागामध्ये फार कमी झालेला आहे. पाहायला गेलं तर Crime रेट जास्त वाढतोय, त्यामुळे पोलीस दल देखील मोठ्या प्रमाणात वाढावा लागतो, त्यामुळे Crime रेशो कमी झालेला आहे.
नाही, ग्रामीण भागातला Crime रेट कमी झाला असं मी नाही म्हणू शकणार. आमचा मेन उद्देश काय आहे वरिष्ठ अधिकाऱ्यांचे, की जी काही तक्रार आहे ती तक्रारदाराची तक्रार तात्काळ त्याची दखल घेणे आणि त्याला तात्काळ न्याय मिळणे ही आमचा उद्देश आहे. त्यामुळे जर कुठं जर Crime कमी झाला असेल अशा ठिकाणी वरिष्ठ अधिकाऱ्यांचं जास्त लक्ष असतं की इथं काही वर्किंग होत आहे का, तर तशा पद्धतीचं जर काही आम्हाला अनालिसिस असलं तर आम्ही आमचं इंटरनल करेक्शन त्यामध्ये करत असतो. मध्ये आहे, जिथं स्कूल असतील ते सुद्धा आम्ही कव्हर करणार. या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी सर्व विभागांना 7 कलमी कार्यक्रम दिला होता. तर त्या 7 कलमी कार्यक्रमांतर्गत पोलीस विभागामार्फत वेगवेगळे इनोव्हेशन्स करण्याचे निर्देश आम्ही सर्व जिल्ह्यांना दिलेले होते. तर यामध्ये आपल्याला माहीत आहे की ठाणे ग्रामीण जिल्हा जो आहे तो अतिशय विस्तीर्ण असा पसरलेला आहे. त्यामध्ये आदिवासी बहुल भाग भरपूर आहे आणि या मोहिमेअंतर्गत आम्ही एक कॅमेरा गावासाठी आपल्या सुरक्षेसाठी ही एक मोहीम ठाणे ग्रामीण जिल्ह्यामध्ये पोलीस अधीक्षक यांनी सुरू केलेली आहे. तर त्यामध्ये <clears throat> जवळजवळ ठाणे ग्रामीण जिल्ह्यामध्ये जेवढी गावं आहे तर त्या सर्व गावांमध्ये लोकसहभागातून जे कॅमेरे ऑलरेडी लागलेले आहे, तसंच आम्ही ज्या गावांमध्ये किंवा ज्या मार्केटमध्ये अजून कॅमेरे नाही तिथल्या व्यापाऱ्यांची बैठक घेऊन, तिथल्या मंदिर समिती असेल त्यांची बैठक घेऊन त्यांना CCTV camera हा आजच्या युगामध्ये किती महत्त्वाचा आहे तर याच्याविषयी त्यांचं प्रबोधन करण्यात येत आहे. आणि अशा प्रकारे ह्या प्रबोधनामधून आज जवळजवळ 4500 कॅमेरे ठाणे ग्रामीण जिल्ह्याच्या हद्दीत लागलेले आहे आणि त्यापैकी आपण जे इंटरनेट बेस्ड कॅमेरे त्यांनी लावलेले आहेत त्याचं फीड या ठिकाणी आपण पोलीस अधीक्षक कार्यालयात ही जी control room CCTV control room जी तयार केलेली आहे त्या ठिकाणी आपण घेतलेले आहे. आज जवळजवळ 850 कॅमेऱ्यांचं फीड आज आपल्याला या ठिकाणी येत आहे आणि ही संख्या आणि स्क्रीन आम्ही वाढवत नेणार आहोत. याचा फायदा असा आहे की आज आपल्याला माहीत आहे की आजकाल कोणतीही घटना घडल्यानंतर CCTV camera जर तिथे असेल तर ती डिटेक्शनसाठी त्याची मदत होते, ट्रॅफिक मॅनेजमेंटसाठी मदत होते, एखाद्या ठिकाणी जर गंभीर गुन्हा घडला तर त्याच्या डिटेक्शनसाठी सुद्धा आम्हाला त्याची मदत होते. आणि आमच्या इथं जे कंट्रोल रूमला जे प्रशिक्षित कर्मचारी आम्ही बसवणार आहे, संध्याकाळच्या वेळेस मार्केटमध्ये कुठे गर्दी होते का, त्यानंतर कुठे जर चेन स्नॅचिंग झाली तर ते आरोपी कोणत्या दिशेने पळून जात आहे, या सर्व गुन्ह्यांसाठी या सर्व कॅमेऱ्याचं जे नेटवर्क आपण इथं तयार केलेलं आहे त्याची मदत होणार आहे.
सर, आणखी किती
नाही, आता जवळजवळ आपण प्रत्येक पोलीस स्टेशन हद्दीमध्ये प्रत्येक गावामधले जे महत्त्वाचे चौक आहे, महत्त्वाचं मार्केट आहे, मंदिरं आहे, त्या ठिकाणी आपण लोकसहभागातून लोकांना आवाहन केलेलं आहे आणि त्याच्यातले जे महत्त्वाचे इंटरनेट बेस्ड कॅमेरे आहेत त्याचं फीड आपण इथं घेणार आहोत.
सर
कॅमेऱ्यांच्या देखभालीचं कसं?
नाही, कॅमेऱ्यांची देखभाल जी आहे तिथलं जे जे ओनर आहे किंवा मंदिर समिती असेल किंवा सपोज एखाद्या ज्वेलरीच्या मार्केटमध्ये असेल तिथलं व्यापारी असोसिएशन आहे, हे सर्व लोकांनी त्याची जबाबदारी ऑलरेडी घेतलेली आहे. तर लोकसहभाग आणि पोलिसांचा वॉच या दृष्टिकोनातून हा उपक्रम सुरू झालेला आहे.
सर, हे कॅमेरे, सर, AI पद्धतीचा हा कॅमेरा बसवण्यात आलेला आहे.
नाही, कसं आहे की AI म्हणजे कसं आहे की AI हे डाटा बेस्ड असतो. आज आपल्या संपूर्ण ठाणे ग्रामीण जिल्ह्यातल्या हद्दीतल्या सर्व गावांमधल्या CCTV camera लावणं महत्त्वाचं आहे. एकदा तो डाटा आपल्याकडे आला तर AI base आपण काही टूल्ससुद्धा याच्यासाठी भविष्यामध्ये घेणार आहोत, ज्या टूल्सचा वापर करून आपल्याला तो जो डाटा आहे तो ॲनालिसिस करता येईल. तर ॲनालिसिसमध्ये सपोज काही तडीपार गुन्हेगार आहे, काही वॉन्टेड गुन्हेगार आहे, त्यांचा आपण फोटो लोड केला डाटामध्ये तर तो गुन्हेगार कुठं कुठं दिसतोय का त्याचा आपल्याला ट्रॅकिंग करता येईल. तर सुरुवातीला हे जे उपक्रम आहे हा नेटवर्क आणि डाटा वाढवण्याचा आहे आणि त्यानंतर आपण त्याचा AI based नक्की विचार करू. आता नागपूरच्या घटनेबद्दल मी बोलणार नाही, परंतु बेसिकली आपण कोणत्याही गोष्टीचा पॉझिटिव्ह आपण विचार करणार आणि एखाद्या गावामध्ये जर असा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर ॲट अ टाईम तर सगळे कॅमेरे फुटणार नाही आहेत. तिथं पूर्ण गावामध्ये कुठल्या तरी कॅमेऱ्यामध्ये हे दंगलखोर जे लोक आहेत ते कॅप्चर होणार आहे आणि त्याचा आम्हाला त्यांना आयडेंटिफाय करण्यासाठी आणि डिटेक्शनसाठी फायदा होणार आहे.
सर, या कॅमेऱ्याचा
आवाज रेकॉर्ड होतो ना?
तेच AI.
Audio recording पण आपल्याला आलेलं आहे.
नाही, अजून ऑडिओ बेस्ड कॅमेरा नाही ना.
सर, या संपूर्ण कॅमेऱ्याचा फक्त आपण इथे या ठिकाणी निरीक्षणासाठी हे केलेलं आहे, परंतु समजा एखादी घटना 4 दिवसापूर्वी घडली एखाद्या दूर ग्रामीण भागामध्ये, तर तिचं स्टोरेज जे आहे.
नाही, आपल्याकडे स्टोरेज कॅपॅसिटी त्या कॅमेऱ्यामध्ये आहे ना. तो जो कॅमेरा असणार आहे, आपण सगळ्यांनी CCTV camera बघितला असेल, काही लोक वापरसुद्धा करत असतील, तर त्याच्यामध्ये काही CCTV कॅमेरे 7 दिवस स्टोरेज होतं, काही 15 दिवस होतं आणि ते ऑटो राईट त्यामध्ये केलं जातं. तर स्टोरेज कॅपॅसिटी त्याच ठिकाणी आहे. या ठिकाणी आपण तो डाटा इकडे घेऊन प्रोफेशनली त्याचं रेकॉर्डिंग मॉनिटर करत आहात गुन्हे प्रिव्हेन्शनसाठी आणि गुन्हे डिटेक्शनसाठी.
सर.